काम बंद राहू दे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट बघा तुमच्या हिशोबानं आम्ही तुम्हाला.
हे बघा, हा पॅच जेवढा आहे ना तुमचा अख्खा पॅच काढा जोपर्यंत खाली, आणि टॅककोट तुम्ही मारलाय ना त्या धुळीवर काय टॅककोट बसणार आहे मला सांगा.
हा ते कॉन्ट्रॅक्टरलाच बोलवा, नंतर काय असेल ते नियोजन करा.
हा, अहो
त्याला ना मीटिंग लावा कुठेतरी.
अरे काय बोलताय तुम्ही?
तसं नाही हो, खडीचा काय संबंध आहे?
या खडीमुळे धुळू बसले.
काय म्हणजे
अहो तुम्ही बघा, फॉग तिथं तुम्ही मारला होता फॉग, ते फॉग मारला होता तिथं, फक्त त्या तिथं मारला, इकडे का मारला नाही तुम्ही?
नाही नाही बरं का हो मुकदम, बरं का साहेब, आता
सगळीकडे मारला.
अहो मग एवढी आली एका दिवसात
अहो मारला असेल हो, ऐका, मारला असेल फाव बिगा सगळं मान्य आहे आम्हाला.
धूळ कुठं आली?
ते गेल्या वर्षी टॅचअप काय म्हणताय ना तुम्ही काम केले, यंदा पण हे सगळं उकरून शनी पुन्हा करा.
मी ऐका तुम्ही, बरं मी काय सांगतो ऐका, तुम्ही जिथं मला आता आता किती आपण 6-7 ठिकाणी बघितलं ना, तुम्ही टॅककोट मारलाय म्हणताय, मला खालची धूळ कसं दिसायली मग?
नसलं काम नाही तुमच्या त्या ह्याच्या प्लॅन इस्टिमेटला तर नका करू. 6-7 ठिकाणी केलंय.
तुम्ही म्हणताय ते ब्लोअर मारला ना तुम्ही, मग
हा ब्लोअर.
ब्लोअर मारला, पण ही खडी टाकताना पण जरा पडला.
कुठं धूळ का गेली नाही तिथली?
अहो कशी खडी टाकताय
काय
सर्वीकडे अख्ख्या रस्त्याने बघितलं तरी हो मिस्त्री, तिकडे ते मशीन मारली होती का साफ करायची?
नाही मागं खडी नाही नाही
आम्हाला सांगते
आता मला सांगा, ही खडी तिची साहेब ह्याची आहे ना,
सेवा करा पहिली तिथं.
आता हे म्हटलं खडीभर एवढी धूळ येते.
मजबूत येणार कशी? थोडीफार उकारली आहे तेवढी.
आतली खडी ही खडी मॅच झाली पाहिजे तेव्हा
होऊ शकत नाही ना अशी धुळा असली म्हणजे.
तेच मला पण म्हणायचं ना.
मोठी गाड्या गेल्या ना ट्रक.
आणि तुम्ही तर म्हणत असाल
नाही, इंटरलॉक सगळं बंद करून टाका.
हे हुडकत बसावं लागेल, खडी राहणारच कशी तुमची?
कुठं टाकलंय कुठं नाही टाकलं असं केले.
नाही नाही, खडी
नाही, जिथं खडीकरण केलेलं आहे ना तिथं आपण टॅककोट तिथलं खालचं डांबर
बरोबर बरोबर, पण ते हे बघा ना तुम्ही,
आता मेन रोडला तर
आहे ना,
आम्हाला तेच
करायला पाहिजे ना.
हा नाही जिथं आपण MPM करतोय ना,
आम्हाला करायचं ते आता ह्याच्यात तुम्ही राहणारच काय ती
ते इंटरलॉक साहेब कसं होणार आहे सांगा तुम्ही, बोला ते.
बरं एक काम करा, तुम्ही सगळी काढा खडी, सगळे ब्लोअर पसरा, त्याशिवाय इथं काम करायला घेऊ नका तुम्ही. हा
आणि साहेब ऐकलं का, काम बंदच राहू द्या, काम यांचं राहू द्या,
बरोबर आहे. ही खडी ही खडी ह्याच्यात आत कुठं बसणार
एक तर बरं का हो साहेब, हे बघा निजरे स्टॉप ते हे विश्वास, निजरे स्टॉप ते काळुशी अंतर किती?
कामच बंद राहू द्या, आम्हाला भागाला आमच्या काम करायचं नाही, राहू द्या काम हे बंद.
एक बावजर तिथं पडला. काळुशी ते ह्या तांबीच्या टेकापर्यंत एक बावजर, आणि तिथून एक 3 बावजर मध्ये जर रस्ता होत असेल, एका बावजरची किंमत काय सांगा?
कुठं ऐका, हे बघा तुम्ही थांबव, ते मला उगा येऊन दररोज मी काय विषय काय आता
एक तीनच ह्याच्यात इथपर्यंत आलंय डांबर.
हे पहिल्यापासून खोदा लावीन, तुम्हाला माहिती आहे का ते?
हा जो आहे ना साहेब, त्यांना कुठलं नाही नाही विषय त्याचा, मी चुकीचं काम आम्ही त्याचं पाठीशी घाललं नाही.
कोण पण असू दे तुमचा बाप, सांगितलं ना तुम्हाला. हां, कोण आहे तुमचं सिनियरला फोन लावा, मला फोन लावून बोलायचं आहे.
पवार साहेब आहेत, मी बोलतो.
हा, पवार साहेबांना सांगा अंकुश कदम बोलतोय.
वा, आजच फोन तुम्हाला करणार होतो.
काल नाही ना, कालच सांगितलं मी, काल मी पुण्याला गेलो, रिटर्न आलो.
अहो तो देशमुख आहे ना, ऐकतच नाही हो.
सुपरवायझर मला त्या चेंजेस करून टाका त्याला, ते बी नको इकडे म्हणा.
नाही नाही, ते बिलकुल ऐकत नाही. अरे रावायचं बोलतोय एकदम.
तो किरण शिंदे बी तसलाच आहे आणि देशमुख बी तसलाच आहे.
किरण शिंदे कोणते?
ते लंबू ते कडकेल नाही का ते?
तो ह्याच्यावर होय.
ही करून बघा जरा.
या इकडे साहेब.
ह्याच्यावर डकोट म्हणजे डांबर टाकायचं आहे खाली, नंतर त्याच्यावर हे कर.
हा स्क्वेअर मीटरला पाव किलोचा आपला डोसा यायचा.
हा,
मग त्याने मारलाय नाही म्हणत नाही, तो एवढा बारीक मारलाय की त्याचा अर्थ काय आहे, खडी बसण्यासाठी आपण त्याला टॅककोड मारतो, पण खडीच बसली नाही तर त्याचा उपयोग काय? मग त्यांना आता आम्ही सगळं काढून घ्यायला लागलो. आणि परत 4 वेळा मला हे करायला लावू नका.
तुम्ही पण काही गडबड करू नका आणि बाकीच्यांना पण.
तुम्हाला कोणी तर गडबड करत नाही
आम्ही बंदच केलं की पुढे मी काय म्हटलं बरं का साहेब,
नाही नाही नाही, तो विषय तो नाही. तुम्ही काम संपूर्ण अजून खडी टाका, पण तो आहे ते.
तुम्हाला ते माहित आहे ना सगळं, मग का तसं करताय?
आम्ही त्यांना विचारलं तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरने सांगितलंय का?
का? तुम्हाला कोण कमी करायला सांगितलं असेल तर तसंच सांगा, आम्ही त्यांना सांगू, तुम्हाला बोलत बसण्यापेक्षा.
नाही म्हणतात. मग ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे? ह्यांना काय प्रॉब्लेम आहे?
हे बघा, एक तर आमची ऊसाची अडचण आहे, तरी आम्ही ह्या रस्त्यासाठी थांबलोय अजून. आमच्याकडे त्या रस्त्यामुळे तर टोळ्याही मिळाना झालेला. आणि एक तरी साहेब हे काय करतात, 2 दिवस इकडे काम करतात, 2 दिवस दुसऱ्या साईडवर काम करतात.
नाही, रस्ते लगेच
आता वाहतूक सुद्धा बघा साहेब,
ऐका, तुम्ही सगळा विषय सोडा, टॅककोड इथं मारा.
आता तिकडेच
तुमचा काय हा लय मोठा पॅच नाही आहे, खडी करंट तिथंपर्यंत आहे. हा बाबा तुम्हाला मी 5 किलोमीटर काढ म्हणालो, मी काय तुम्हाला खडीवर जिथं नाही तिथं टॅककोड मार म्हणेन मी तुम्हाला. हे काढून घ्या, मला तुम्ही वजन बॅरल सांगा, मला बॅरल आणल्यावर सांगा कधी आणताय तुम्ही बॅरल?
आज
आज बॅरल आणणार आहे, मला सांगा, त्याचे फोटो पाठवा, बॅरलचे नंबर पाठवा, मगच इथं मारून घ्या. मी काय तुम्हाला जास्त मारा म्हणत नाही, क्वांटिटीपेक्षा मला कमी बी मारू नका, जास्त बी मारू नका. हा बाबा राव, मग मी जास्त मारा असं बी म्हणेन नाही तुम्हाला.
थोडी विश्वास
हाय तेवढं मारा, त्यानंतर उकडलं तर आम्ही बघू.
आणि एक तर काय होतं माहिती आहे साहेब, 2 दिवस, 2 ते 3 दिवसांत तिथं काय म्हणतात बावजर का काय ते येतोय, तो पण ही अशी अडचण होते ते डांबरची गाडी.
म्हणजे त्या डांबरचे डंप
काय माहिती का, हाताने मी त्यांना कुठं मारूच दिलेलं नाही. वरचा जो आहे ना कोट, मी हाताने कुठं मारूच, पण तुम्ही टॅककोटच मारले तर वरचं ते मशीनने मारा किंवा तुम्ही डांबरात बुडा, उपयोग काय होणार आहे?
बरोबर नाही, त्याच्याबद्दल वाद नाही.
मुकादम, तुम्ही आता एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला सोडणार नाही आम्ही.
हा बरोबर.
तुमचं सिलकोट असू द्या नंतर हे असू द्या.
हे काढून घ्या पहिल्यांदा, पहिल्यांदा हे घ्या, टॅककोट मारा, मग काम चालू
हा.
राव, साहेबांनी सकाळी एवढं सुंदर आम्हाला सांगितलं, रात्री एवढं सुंदर सांगितलं, साहेबांचं पूर्ण सहकार्य आहे.
करा.
पण हे कॉन्ट्रॅक्टर आणि ठेकेदार हे सगळे हे असला प्रकार होतोय ना.
नाही, मी काय म्हणतो, आता जे विषय आहे ना समोर, मी पण तुम्हाला माझा कंटिन्यू फोन असते, काय चालू आहे
नाही नाही, ते हे करून घ्या.
बरोबर आहे, बरोबर आहे, असू द्या.
काय नाही ते जे आहे ना, जे चुकीचं आहे ते आपण काढायलाच लो, पाठीशी घालायचा विषयच नाही.
चालतंय.
हे काढून घ्या तुम्ही, टॅककोट मारा, मग काम चालू करा.
ओके ओके साहेब.